नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर जिल्ह्यात मागील काही काळात कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्या अनेक घटना सातत्याने समोर येत आहेत. मागील आठवड्यातील rahuriतील आव्हाड या वकील दाम्पत्याचं अपहरण करून खून करण्यात आला. न्यायिक प्रक्रियेचा महत्त्वाचा घटक असलेले वकीलही आता सुरक्षित राहिले नाहीत. सराईत आरोपींनी या वकील दाम्पत्याचा थंड डोक्याने खंडणीसाठी खून केला. पोलिसांनी घटनेनंतर जलद तपास करून आरोपी जेरबंद केले. मात्र या घटनेचे वकील वर्गात तीव्र पडसाद उमटले आहेत. न्यायालयीन कामकाजावरही परिणाम झालाय. ही घटना फक्त वकील वर्गापुरती मर्यादित नसून नगर जिल्ह्यात पोलीस दलाची कार्यपद्धती, गुन्हेगारांना वेसण घालण्यात येत असलेले अपयश अशा अनेक गोष्टींचा उहापोह होणं गरजेचं आहे, अशी भूमिका राष्ट्रीय काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी पत्रकार परिषदेत मांडली.
नगर जिल्ह्यातील मागच्या काही काळामध्ये कायदा सुव्यवस्थेचा अतिशय गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडलेली अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मागच्या आठवड्यात जर आपण बघितलं, आपल्या नगर जिल्ह्यातीलच rahuri या तालुक्यामध्ये वकील आढाव वकील या दाम्पत्याचं निर्घृणपणे हत्या झाली. त्याच्या निषेधार्थ काल वकील संघटना सगळ्या जमून त्या ठिकाणी आता तीन तारखेपर्यंत, तीन फेब्रुवारीपर्यंत त्यांचं कामकाज त्यांनी बंद ठेवलेलं आहे. अतिशय गंभीर बाब आहे ही जिल्ह्याच्या दृष्टीने. एक आमचं म्हणणं हेच आहे की नगर जिल्ह्यामधून निवडून दिलेले लोकप्रतिनिधी सध्या इलेक्शन मोडमध्ये आहेत. सत्ताधारी जे आमदार खासदार आहेत, सातत्याने असे प्रकारचे गंभीर गुन्हे, खून असतील, त्या ठिकाणी मोठ्या चोऱ्या असतील, दरोडे असतील, महिलांवरील अत्याचार असतील. नगर शहराची देखील मागची पार्श्वभूमी बघितली, अनेक अशा घटना घडल्या की आरोपी त्या ठिकाणी डिटेन्शन होतात, परंतु खाकीचा जो धाक आहे तो खाकीचा धाक दिसत नाही. शहरातील, जिल्ह्यातील जनता अतिशय भीतीच्या सावटाखाली आहे. बोलायला कोणी तयार नाही. प्रश्न ज्यांना उपस्थित करायचे निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना, ते देखील विचारायच्या स्थितीत नाही. आणि म्हणून आम्हाला म्हणायचं आहे की आत्ता आपण ज्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये वावरत आहोत, लॉ अँड ऑर्डरच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनावर अंकुश ठेवण्याची जी आवश्यकता निर्माण झालेली आहे, ज्यांच्याकडून अपेक्षा आहेत, की आपण या पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर, त्याच्या सुधार सुधारणेवर आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. ते एक नागरिक म्हणून सगळ्या नागरिकांच्या वतीने आमचं हेच म्हणणं आहे. पालकमंत्री असतील, त्यांच्या माध्यमातून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, फडणवीस साहेब आहेत, ते सुद्धा एक वकील आहेत. घडलेली घटना न्याय प्रक्रियेच्या घटक असलेल्या वकील दाम्पत्यावर घडलेली आहे. वकील या नात्याने किंवा त्यांच्या पक्षाच्या रचनेत त्यांनी जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. ते ह्या जे पण काही क्राईम सीन्स आणि याचे एपिसोड सातत्याने घडत आहेत याच्यावर काही बोलणार आहेत का, कशा पद्धतीने काही बदल करणार आहेत का, काही आदेश देणार आहेत का, या विषयावर आम्ही सुद्धा त्यांना निवेदन देणार आहोत. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पक्षाचे जे आमदार आहेत रोहितदादा पवार, rahuri चे जे आमदार आहेत माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या माध्यमातून देखील आम्ही गृहमंत्री असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, की हा जो वचक बसला पाहिजे, हा जाब विचारला पाहिजे पोलीस अधिकाऱ्यांना की नेमकी हे चाललंय काय. शहरामध्ये गुंडगिरी असेल, खुनाचे प्रकरण असतील, प्लॉट धारक आज सुरक्षित नाहीत, नुसता त्यांचा प्लॉट बळकावला जात नाही परंतु त्यांना धमकवलं जात आहे, त्यांना अडवून रात्री बेरात्री धमकून कशा पद्धतीने टॉर्चर केलं जात आहे, अशाही घटना कानावर येतात. तर नागरिक प्रचंड भयभीत आहेत आणि त्यांच्या वतीने आज आम्हाला हाच प्रश्न उपस्थित करायचा आहे.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.